आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलचे म्हणजे achal recipes या चॅनलचे 1000 Subscriber पूर्ण झाले आहेत. तर त्यानिमित्ताने मी आज बुंदीचे लाडू बनवलेले आहेत आणि खूपच सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1 पाव बेसन घेतलेली आहे, म्हणजे मी आज 1 पाव बेसनाचे बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर 1 पाव बेसन घेतलेली आहे मी इथे. आता या बेसनाला छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एका वेळेस खूप सारा पाणी नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा बेसन भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे याची कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे असा बेसन आपल्याला भिजवायचा आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण याची बुंदी गारून घेऊया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असा गरम झालेला आहे. फुल गॅसवर तेल गरम होऊ द्या छान असं. आणि त्यानंतर बघू शकता इथे माझ्याकडे बुंदीचं झारा नाही आहे आणि हाच झारा आहे माझ्याकडे, तर मी याच झाऱ्याने बुंदी बनवत आहे. जर तुमच्याकडे बुंदीचा झारा असेल किंवा यापेक्षा बारीक झारा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही बुंदी बनवू शकता. आता या झाऱ्याने थोडी ठोकळच निघते बुंदी. तर बघू शकता या प्रकारे मी आता बुंदी बनवून घेत आहे. कारण हे बुंदीचे लाडू मी वेळेवरच बनवत आहे, म्हणून मग मी झाऱ्याचा म्हणजे झारा वगैरे बघितली नाही, जो झारा होता त्याच्यानेच बनवली. आणि बघू शकता काही वेळाने छान अशी बुंदी फ्राय व्हायला लागलेली आहे. काही वेळ आणखी फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता ही बुंदी छान अशी फ्राय झालेली आहे. कलर बघा तुम्ही छान असा चेंज झालेला आहे. आता आपण या बुंदीला काढून घेऊया. तर मी ते एका चालणीमध्ये काढून ठेवत आहे, म्हणजे जो तेल वगैरे असतं ते छान असं झिरपून जाणार, म्हणजे निघून जाणार तेल एक्स्ट्राचं, म्हणून चालणीमध्ये ठेवत आहे. तर बघू शकता ही बुंदी छान अशी तयार झालेली आहे. याच प्रकारे सर्व बुंदी गारून घेऊया. तर बघू शकता सर्व बुंदी झालेली आहे करून. आता आपल्याला काय करायचं आहे, पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर मी 1 पाव बेसनच्या बुंदीसाठी 1.5 पाव साखर घेतलेली आहे. 1.5 पाव म्हणजे 1 पाव आणि अर्धा पाव. आणि त्यामध्ये पाऊण ते 1 ग्लास पाणी टाकून आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. बघू शकता या प्रकारे. काही वेळानंतर बघू शकता साखर विरघळलेली आहे आणि इथे मी विलायची पावडर टाकलेली आहे. आता छान असं मिक्स करून याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण चेक करून घेऊया काही वेळानंतर. तर बघू शकता या प्रकारे असा याचा एक तार असं निघाला पाहिजे, म्हणजे याला एक तारी पाक म्हणतात. तर या प्रकारे हा पाक तयार आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बुंदी टाकून घ्यायची आहे यामध्ये. तर बघू शकता इथे मी सर्व बुंदी टाकून घेतलेली आहे.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद केलेली आहे मी. बुंदी टाकून मिक्स केल्याबरोबरच गॅस बंद करायची आहे, गॅस सुरू ठेवायची नाही आहे. आणि त्यानंतर आता आपण 15 मिनिटासाठी या बुंदीला झाकून ठेवूया. 15 मिनिटानंतर बघू शकता ही बुंदी लाडू बनवण्यासाठी तयार झालेली आहे. आणि इथे मी काजू बारीक कापून टाकत आहे. तुमच्याकडे जर आणखीन ड्रायफ्रूट्स असणार तर तुम्ही ते टाकू शकता. मी इथे फक्त काजू टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण या बुंदीचे लाडू बांधून घेऊया. तर बघू शकता छान असे आपण काजू मिक्स करून घेतलेले आहेत बुंदीमध्ये. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर बघू शकता खूपच सहजासहज बनवून जातात. जो मी प्रमाण सांगलेली आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही जर साहित्य घेणार तर तुमचे लाडू अगदी परफेक्ट बनणार. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला असं लाडू बांधून घ्यायचा आहे. तर आता आपला हा एक लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे आता आपण सर्व लाडू बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. बघू शकता आणि बघू शकता किती परफेक्ट हे लाडू झालेले आहेत. अगदी परफेक्ट झालेले आहेत आणि खूपच सोप्या पद्धतीने मी इथे बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते सांगितलेले आहे. बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. तर बघू शकता किती परफेक्ट झालेला आहे. अगदी परफेक्ट बुंदीचा लाडू तयार झालेले आहेत हे. तर या पद्धतीने बुंदीचे लाडू एकदा तरी नक्की बनवा. बघू शकता किती परफेक्ट झालेले आहेत हे बुंदीचे लाडू. आज 1000 Subscriber कंप्लीट झाले आणि त्या खुशीमध्ये मी हे बुंदीचे लाडू बनवले आणि घरी जे साहित्य होते त्याच साहित्यामध्ये मी हे बुंदीचे लाडू बनवले आहेत.
आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला.
बघू शकता तुम्ही. जसं सपोर्ट केलात तसंच समोर पण सपोर्ट करत राहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.